धन्यवाद भक्तीताई. नमस्कार नमस्कार. झाला का चहा पाणी? लाईक केलं आहे, धन्यवाद. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. तुम्हाला सुद्धा रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दादा साहेब नमस्कार. रामकृष्ण हरी. नमस्कार नमस्कार नमस्कार. हो हो, आहे आहे, थांबले, मुक्कामी थांबलेले आहे. हो. आकाश दादा नमस्कार नमस्कार. झालं का चहा पाणी? आणि तुम्हाला रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. हो हो, आलेले आहे, थांबलेले आहे. हो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित आपल्या मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. बहिणीला भावाची खूप ओढ असते. हो आहे ना. आज सर्वत्रच सकाळपासून राखी बांधण्यासाठी भाऊ येतात बहिणीकडं की बहीण जाते भावाकडं, तसा हे असेल तसं. जर जवळजवळ जर बहीण जर असली किंवा भाऊ जवळ असला तर मग भाऊ जातो बहिणीकडं. धन्यवाद सचिन दादा, मनापासून स्वागत. तात्या नमस्कार. नमस्कार, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. रक्षाबंधनच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा माझ्याकडून. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपला हिंदू धर्म खरंच हो. स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि सचिन दादा म्हणतात दोन नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. दोन number like done, thank you Sachin दादा, नमस्कार हो. भक्तीताई म्हणता, भारतीताई म्हणतात हो. सचिन दादा नमस्कार. सचिन दादा म्हणतात ब्ल्यू देऊन ठेवा. बरं बरं. भारतीताई, भारतीताई ना. सचिन दादा लक्ष रक्षाबंधनच्या शुभेच्छा. सचिन दादा तुम्हाला रक्षाबंधनच्या शुभेच्छा ताईने दिलेल्या आहे. हो, धन्यवाद धन्यवाद. स्वागत, हार्दिक अभिनंदन. सचिन दादा हो. सचिन दादा नमस्कार केला आहे तुम्हाला ताईंनी. नमस्कार नमस्कार नमस्कार. हे काय बांधले पा. ही जु जुनी जुनी होती अजून पण अजूनपर्यंत राहिली. वर्ष झालं होतं तिला, कंप्लीट वर्ष झालं हिला. आता हे बांधले बघा. आहे का बघितलं? हां, खूप छान, धन्यवाद. आज खुशीचे वातावरण हो, बरोबर. खूप छान. वर्ष हो, हो का, हे वर्ष झाले तशीच आहे अजून. हो का, ही जुनी जुनी तशीच आहे डबल. हो, हे काय आणि हे आत्ता. शिवाय दादा नमस्कार. ओके साहेब, ओके ओके. शिवाय दादा लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल सभेमध्ये स्वागत. आणि झालं का चहा पाणी शिवाय दादा? चहा पाणी झालं का? आणि रक्षाबंधनचा तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि त्या म्हणतात छान छान, धन्यवाद. चाललंय वहिनीचा त्यांचा स्वयंपाक चाललेला आहे. हो, मी आहे इथं थांबलोय. आपलं इथं इथं वर मोठं घर आहे. तिथं चाललाय त्यांचा स्वयंपाक. हो. आणि रक्षाबंधन निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद शिवाय दादा, तुम्हाला सुद्धा रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा. धन्यवाद धन्यवाद. आणि हे काय आत्ताच खायला गेलो होतो. आपल्या मारुतीचं जर आपल्या हनुमंतरायांचं दर्शन घेतलं, त्या वात लावली, ते तेल घातलं, अगरबत्ती, दर्शन घेऊन मग लाईव्ह चालू केला आता. आणि छान छान. हो, आपल्या जवळच आहे ना मोठं मंदिर आहे. आपल्या हनुमंतरायांचं पांडुरंगाचं मंदिर आहे, हनुमंतरायांचं मंदिर आहे. मग तेल गेलो आज शनिवार, तेल वाहिलं, अगरबत्ती लावली, दर्शन घेतलं आणि मग आलो, मग लाईव्ह चालू केला. रक्षाबंधन निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा शिवायदादांनी दिलेल्या आहे. आणि ताई म्हणतात करू त्या स्वयंपाक. हो, चाललाय त्यांचा स्वयंपाक चालला. आईन ते सर्वजण आहे, बरेच पाहुणे आहे, बरेच पाहुणे आलेले आहे, त्यांचे बसलेले आहे. म्हणलं मग चला आपला तेवढ्या वेळात त्यांचा स्वयंपाक होतो तोपर्यंत आपण लाईव्ह घेऊ. आणि शिवाय दादा म्हणतात चालू द्या, पाहुणे आले असते. हो, पाहुणे आले आहे. मग घर आपलं इथं वर्ग आहे आणि इथं गोठा आहे. मग आपलं म्हणलं निवांतपैकी आपला लाईव्ह इकडे चालू द्या. पाहुणे बसलेत घरामध्ये, चाललंय त्यांचं वहिनीचा स्वयंपाक चाललाय, पाहुण्यांच्या गप्पा बिप्पा चालल्या. त्यांना सांगितलं, म्हणलं मी येतो जराशी थोडा <laughs> जाऊन येतो, आहे खाली म्हणलं. त्यांच्या लक्षात आलं लगेच. हो, त्यांच्या लक्ष लक्षात आलं का त्यांचं कामचं आहे आता, त्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे मग काय नाही अडचण नाही काही. आणि शिवायदादा म्हणतात शनिवार आहे, बरोबर आहे. मला खंडोबा खंडोबाची तळी भरायची आहे. हा बरोबर आहे. आणि धन्यवाद धन्यवाद स्वातीताई, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. हाय, धन्यवाद ताई. झाला का चहा पाणी आपला? आणि कुठे आहे आता? रक्षाबंधनला गेल्या का घरीच आहे? धन्यवाद धन्यवाद स्वातीताई. स्वातीताई, झाला का चहा पाणी? पी रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद तुम्हाला बी. आणि हो, सण लागले आहे लाईव्हचे. हो हो, व्यसन लागले आहे लाईव्हचे, बरोबर आहे. <clears throat> मग करमत नाही आणि मला तर करमत नाही आता. सर्व ती सवय लागलेली आहे का नाही, एक दिवस जरी लाईव्ह जर नाही ना घेतला तर असं वाटतं का आपले <clears throat> काहीतरी आपला हरवलं आहे बरं का.
आणि हो झालं. हो का? जे काय झालं तुम्ही हो झालं. जेवण झालं का? धन्यवाद धन्यवाद. बोला आता तसं दादा. धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. ओळख आहे का दादा साहेब? हो, ओळख आहे ना. बोला की. आता एवढे युट्यूब फॅमिली आहे, त्यात सर्वांचीच ओळख आहे. तसं काय अडचण नाही. <laughs> धन्यवाद धन्यवाद. Thank you thank you thank you. हे बल आहे त्याच्यामुळे ना चमकत आहे का मला दिसत नाही बरोबर. पाऊस आहे का दादासाहेब? पाऊस नाही. पाऊस वातावरण तयार करते पण पाऊस नाही. हो. धन्यवाद सविताताई. सचिन दादा, आपण कोणते? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सदिच्छा सर्वांना. धन्यवाद. आकाश दादा आहे का? हो, आकाश दादा आहे, आकाश दादा. Thank you thank you आकाश दादा. स्वागत स्वागत, हार्दिक अभिनंदन. कमेंट करा, कमेंट करा, लाईव्हला कमेंट करा. नवीन कोणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा. ऑन क्लिक बटन दाबून सर्वांनी चॅनलला लाईव्ह जॉईन करा सर्वांनी.
धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार, नमस्कार ताई साहेब, नमस्कार. स्वागत, हार्दिक अभिनंदन. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. मग ताई नमस्कार म्हणतात शीतलताई. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार, नमस्कार दादा, नमस्कार. अतुल दादा नमस्कार, ताई नमस्कार. काय शीतलताई, गेले का नाही तुम्ही यायला रक्षाबंधनला? पाच नंबर लाईक डन केलं, धन्यवाद. शीतलताई, तुम्ही गेले का नाही रक्षाबंधनला? गेले का नाही दादांना घेऊन? घरीच आहे. पाच नंबर दादांनी लाईक केला आहे. शीतलताई, आपण लाईक करा. शीतलताई, आपण लाईक करा. नम्र विनंती आपणास. लाईक करा, कमेंट करा दादा म्हणतात. खूप छान. धन्यवाद, धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. स्वागत, स्वागत, हार्दिक अभिनंदन सर्वांचं. धन्यवाद शीतल ताई, सहा नंबर लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद ताई. फार्मर दादा, धन्यवाद ताई. हॅलो दादा, हॅलो. स्वागत, हार्दिक अभिनंदन. सर्वांना रक्षाबंधनच्या शुभेच्छा आणि सदिच्छा देतो Tatyabhau Ravade यूट्यूब चॅनलकडून. माझ्याकडून, वहिनीकडून सर्वांना नमस्कार. लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित सर्व गुणीजन यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर्वांनी आपापला बहुमूल्य वेळ काढला आणि लाईव्ह जॉईन केली, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्व स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आज रक्षाबंधन आहे, भाऊ बहिणीचा पवित्र नात्याचा सण आहे आज रक्षाबंधन.
आणि वर्षातून एकदाच हा सण मोठ्या उत्साहाने सा आनंदाने खेळीमेळीने सा हे करतात. बहीण भावाला राखी बांधण्यासाठी येते किंवा भाऊसुद्धा जाऊ शकतात बहिणीकडं, तसं काय नाही. बा बहिणीनीच जावं असं काय नाही, भाऊ जरी गेले तरी काय हरकत नाही. भाऊबीजचा सण भावा भावा भाऊबीजच्या सणाला भावांनीच गेलं पाहिजे बहिणीकडं, पण तरी बहिणी येतात भावांक. आणि रक्षाबंधनाची हार्दिक शुभेच्छा दादा, धन्यवाद. रक्षाबंधनाची हार्दिक शुभेच्छा तुम्हाला बी, रक्षाबंधनाची हार्दिक शुभेच्छा. आज रक्षाबंधनचा दिवस शनिवार आहे आणि नारळी पौर्णिमा आहे आज. वार शनिवार, नारळी पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधन. खूप मोठा योग योग आहे हा. असा योग येणे नसते. राजा राजा पंढरीचा धन्यवाद. दादा नमस्कार. राजा पंढरीचा, राजा पंढरीचा धन्यवाद दादा, स्वागत, हार्दिक अभिनंदन आपलं. आणि दादांनी नमस्कार केला आहे. पाताळ दादा म्हणतात नमस्कार. दादांनी नमस्कार केला आहे, दादांना नमस्कार केला आहे. पंढरीचा राजा पंढरीचा I D आहे. दादा दादा आहे का ताई आहे? खूप छान, खूप छान, धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. सर्वांना धन्यवाद देतो. सत जन्मी अशी बहीण मिळो, करतो मी प्रार्थना माझ्या या लाडक्या ताईसाठी. राजा पंढरीचा, राजा पंढरीचा, विना नाही नाही कळला अंत पार त्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला अंत पार त्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. धन्यवाद. राजा पंढरीचा दादा आहे का ताई? दा नमस्कार केला आहे, दादा आहे का? धन्यवाद दादा, स्वागत, हार्दिक अभिनंदन आपल्या लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित, मनापासून स्वागत. आपण यायचे स्टेजवर विराजमान व्हायचं आहे. धन्यवाद, सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो पुन्हा एकदा.
धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
कानडा राजा पंढरीचा वेदा नाही नाही कळला नाही नाही कळला अंत पर कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा. रक्षाबंधन.